बघा, सफरचंदाचं झाड एकदम सरळपैकी आलेले आहे. आमच्या इथे पाऊस झालेला होता. हे बघा, हे बघा, सफरचंदाचं झाड कसं दिसत आहे. शेंडा बघा त्याचा किती वरती गेलेला आहे. 8 फुटाचे झाड झालेले आहेत. प्रत्येक झाड हे 8 फुटाचं, 8 फूट, 9 फूट एवढे झालेले आहे. काही झाडं 6 फुटाचे आहेत. तर हे पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हे बघा, छोटे छोटे काही मोठे आहेत. हे हरमन 99चे झाड आहेत. हे बघा. हे आमचं कोरं शेत आहे आता. हा झाला आमचा सफरचंदाचा मळा. हे मंदिर आहे आमच्यासोबत. हे बघा, हे आंब्याची फटी आहे याच्यामध्ये, ते गेलेली आहे.